नाही, मग तुम्हाला मेन पंप चालू करायला लागेल. मेन पंप चालू करायला लावू.
मेन पंप चालू केला आमची उद्या ना वाटतं.
आता प्रेशर
समजायला कंट्रोल पण झाला पाहिजे आपल्याला. गाडी धावताना तो किती.
हा प्रेशर आहे का?
आता आला तो प्रेशर. दिसला का? बघा.
हा, घेताय, घेताय.
तर हे नेहमी लक्षात ठेवायचं, याची तुटला की तोडूनच काढायचं पटकन ते.
सिलेंडर सरळ फेकून दिले आतमध्ये, आग विजेल असं होत नाही. त्यामुळे हे ही प्रॉपर ही पोझिशन आहे. याच्यामध्ये काहीच नाही, याच्यामध्ये तुम्हाला वॉल सिस्टम आहे, फक्त त्याला पकडण्याची सिस्टम.
हा इझिली आहे तो, त्याला वॉल खोलायचा आणि पिन काढायची.
त्याला याला थोडीशी प्रोसिजर आहे. थ्री डायमेन्शनमध्ये त्याला लॉक करून ठेवलंय.
त्या प्रोसिजर त्यांनी नीट केल्या पाहिजे आणि तो घाबरूनच हे नको.
हा, थ्री डायमेन्शनमध्ये लॉक करून ठेवलेलं आहे. हे झालं तुमचं फर्स्ट एड. मीन टाइम तुमचं बघा व्हिडिओ चालू नाही ना, त्याला दुसरा सपोर्टिव्ह लागतो. आणि वाल खोलताना लक्षात ठेवायचा, जो वाल खोलणारा आहे, वालमन आहे, त्यांनी वाल खोलताना हळूहळू वाल अप्लाय करायचा. किती तो ओरडत असेल आग, आपण ठीक आहे, हरकत नाही, पण हळूहळू वाल खोलायचा. पाणी इथूनच येणार आहे, वाल खोलल्यावर दुसरीकडून पाणी जाणार नाही. पाणी यायचा रस्ता हाच आहे.
एकच.
आणि जेवढा स्पीडमध्ये खोलाल तेवढा ह्या ब्रांचमॅनला इफेक्ट होईल. हा, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे, खोला हळूहळू.
आग लागल्यानंतर
चलो. सिलेंडर आलं आपल्याकडे, आपल्या हातात आहे, समोर आग लागली. सगळ्यात पहिलं काय करणार, ही क्लिप आहे ना, याला तोडणार.
सील तोडावं लागतं.
हे तोडल्यानंतर काय झालं, ते ऑपरेशनला तयार झालं. त्याच्यानंतर ना इथं आतमध्ये त्याचा लॉक, हा लॉक काढायचा. परत ही पिन आहे, थ्री डायमेन्शनमध्ये त्याला सेफ्टी करून ठेवली आहे त्यांनी. का तर याच्यामध्ये प्रेशराइज एअर आहे. त्यानंतर ही पिन काढायची. पिन काढल्यानंतर आपला एक पाय पुढे घ्यायचा, हा पाय पुढे घ्या, आग इकडं आहे. 6 फुटापर्यंत इफेक्टिव्ह आहे, त्याच्यावरती इफेक्टिव्ह आहे. पकडायचा थोडंसं. हां,
24 तास इथं आहे, 12 तास इथे आहे, ड्युटीवर येते. तर त्यांनी ते प्रात्यक्षिक चांगल्या प्रकारे समजून घ्या, त्याची माहिती घ्या आणि ते कसं ऑपरेट करायचं ते बघून घ्या थोडं. कारण आपण सुरुवातीला आपण इथे राहणार आहे, नंतर फायरवाले येणार आहे, आहे का नाही?
आपण हे फोडून देऊ, आपण हे फोडू आणि त्यांना हे करून दाखवू. हां,
त्यामुळे त्याची चांगल्या प्रकारे माहिती घेऊन टाका आपण आणि पाहिजे तर डेमो करून बघा आपण आपल्या ह्याच्यात.
आणि सिक्युरिटीचं थोडं कसं, जरी नवीन माणूस चेंज झाला, नवीन आला, तर त्याला तेवढ्या इतरांनी त्याला ती पूर्ण माहिती द्यायची तिथं.
हां, सुरक्षा विभागाचे जे कर्मचारी त्यांनी पण नाही, हां, त्यांनी पण
आता सुरम सुरक्षावाले आहेत, मला वाटतं की सुरम सुरक्षावाले त्यांना थोडंफार बेसिक आहे, पण तरी
हा,
त्यांना पण तुम्हा लोकांना पण माहिती पाहिजे.
पण तुम्ही काय शिकून घ्या. तुमच्या काय अडचणी असतील ते विचारा, आम्ही तुम्हाला सांगतो.
कारण की तो दुसऱ्या ठिकाणचा असणार, त्याला वाल माहीत नसणार आहे, आपले कॉल कोणाला असणार माहीत नसणार.
किंवा तुम्हाला माहीत नसेल तर आमच्या फायर ब्रिगेडला इकडे येत जा, फायर ब्रिगेडला माहिती करत मिळून जाईल. कारण तुमची लोकं चेंज होतात, पण काय आमची बिल्डिंग तशीच राहणार, आमची वास्तू तिथंच राहील. आमचं त्याची सेफ्टी पहिली प्राथमिकता आहे. हां, तर तुम्ही एकमेकाला मदत करत जा, एकमेकाला सांगत जा. असं नाही की बाबा मी चाललो, झालं आपलं काम संपलं.
आणि तशी काय अडचण आली तर इथं 2 मिनिटावर फायर ब्रिगेड आहे, आमच्याकडे या, आम्ही इकडे येतो, असं काही नाही.
हायड्रंट सिस्टम पण
म्हणजे आग लावायची का त्याला? आग लावून फोडायची आपल्याला?
एवढ्या मोठ्या आगीला ही चालेल.
चालू. हा, चालेल, चालेल.
ABC म्हणजे कागदाची आग, कपड्याची आग, तेलाची आग, प्रत्येकाला युजफुल आहे. आणि जवळजवळ ते 6 ते 7 फुटापर्यंत इफेक्टिव्ह आहे. 6 ते 7 फुटापर्यंत इफेक्टिव्ह आहे. आणि फार फार तर 20 ते 30 सेकंद चालतो एक बाटला. 20 ते 30 सेकंद अप्लाय करू शकतो. त्यामुळे कमीत कमी कुठल्याही ठिकाणी तुमचे 2 एक्स्टिंग्विशर असते, 2 एक्स्टिंग्विशर असते. हां, हे लक्षात ठेवा. दुसरा जो आहे ना तो प्युअरली कार्बन डायऑक्साईड, तो फक्त आणि फक्त इलेक्ट्रिकल फायरवरती जिथे युजेबल आयटम्स आहेत, तुमचे कम्प्युटर्स आहेत, इलेक्ट्रिक आयटम्स आहेत, तिथे तो यूज करतो. तो प्युअरली कार्बन डायऑक्साईड प्युअरली, म्हणजे तिथला ऑक्सिजन वेळेवर एकदम संपून टाकतो. आणि त्याला ना पकडायची सिस्टम आहे, हा कोल्ड बर्न करतो. हा जे आहे कोल्ड बर्न करतो, म्हणून याला हार्नस दिलेलं आहे, दिलेलं आहे. दोन प्रकारचे बर्न, एक हॉट बर्न म्हणजे आपण जळाला जे हात जळते ते आपण हीट, आणि एक कोल्ड बर्न. कोल्ड बर्न म्हणजे जे आपण थंड प्रदेशामध्ये जातो, बघा आपण म्हणतो ना आपले सैनिक आहेत ते हातपाय गमावतात, का गमावतात तर जास्त म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त त्यांना थंडी लागली, कोल्ड हे झालं, तर ते पण एक प्रकारचं बर्न. हा कोल्ड बर्न करतो, म्हणून याला कुठंच पकडायचं नाही. याला एक काढा, याला काढा, थोडा पकडायचं, पकडून ठेवायचं. त्याला हात लावून ठेवा, थंड.
बघा, एक म्हणजे 2 सेकंदात इतकं थंड आहे.
हा, एक जास्त वेळ त्वचेला टच झाला तर तो कोल्ड बर्न करतो.
जास्त वेळ चाललं तर त्वचेला टच झालं तर
आणि हे Effective electric.
खूप जपायचं असतं.